Pachora तालुक्यातील लोहारा गावातील सैनिकांना सुट्टीवर गावी येत असताना बऱ्याच समस्यांना सामोरे जावे लागते. रात्री आठ वाजल्यानंतर Pachora रेल्वे स्टेशनवरून लोहारा जाता येत नाही, जळगाव रेल्वे स्टेशनवरून लोहारा येता येत नाही, कारण अजून सुद्धा रात्री बस सेवा उपलब्ध नसल्याने देशसेवा करून आलेल्या सैनिक रात्रभर आपल्या परिवारासोबत प्लॅटफॉर्मवर सकाळ होण्याची वाट पाहत असतो. कधी कधी वेळोवेळी बस न भेटल्यामुळे दिसेल त्या गाडीला आणि भेटेल त्या गाडीला हात देऊन गावी जावे लागते. हा मनस्ताप स्वतः संदीप बाविस्कर या लोहारा येथील सैनिकाने अनुभवला असल्याने त्यांना वाटले की अशी परिस्थिती माझ्या मित्र सैनिकांबरोबर व्हायला नको, म्हणून त्यांनी चक्क इको ही चारचाकी नवीन गाडी खरेदी करून या सर्व सैनिकांना मोफत सेवा देण्याचा निर्धार केल्याने सर्व सैनिकांना सुखद धक्का दिला असल्याचे आज दिनांक अठरा जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजता प्रसिद्धी पत्रकाद्वारे जाहीर केले आहे. या इको गाडीचे उद्घाटन लोहारा बस स्टँड परिसरात सैनिक संदीप बाविस्कर यांच्या आई मंगलाबाई बाविस्कर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी गावातील विकासाचे चेअरमन प्रभाकर चौधरी, अमोल पाटील, सुभाष गीते, माणुसकी ग्रुपचे जळगाव जिल्हा अध्यक्ष तथा पत्रकार गजानन क्षीरसागर, पत्रकार ज्ञानेश्वर राजपूत आदी उपस्थित होते. या स्तुत्य उपक्रमाचे सर्व लोहारा परिसरातून सैनिक संदीप बाविस्कर यांचे कौतुक होत आहे.
आज आपल्या लोहारा, तालुका Pachora, जिल्हा जळगाव येथे आपल्या देशाचे जवान अ, सध्या ग्रीपमध्ये त्याकडे कार्यरत आहे, जम्मू काश्मीरमध्ये, लडाखमध्ये. आणि त्यांनी या ठिकाणी आपल्या लोहारा गावामध्ये आज अ, जवानांसाठी मोफत या ठिकाणी बस सेवा सुरू केलेली आहे. त्यांना ने आण करण्यासाठी जो प्रॉब्लेम येत होता की त्या ठिकाणी अ, जवान ड्युटीहून त्या ठिकाणी देश सेवा करून आल्यानंतर Pachora किंवा जळगाव या ठिकाणी त्यांना रात्री अपरात्री उतरून त्या ठिकाणी अ, झोपावं लागत होतं. पूर्ण लहान लहान अ, अ, मुलं त्यांचे पूर्ण परिवारासोबत त्या ठिकाणी हे त्यांचे जे अवहेलना आहे त्यांच्याकडून संदीप बाविस्कर यांच्याकडून काही बघितले नाही आणि त्यांनी त्यासाठी स्वतः इको गाडी घेऊन त्यासाठी टोटल सैनिकांसाठी, संपूर्ण लोहाऱ्यातील सैनिकांसाठी ही अ, इको गाडी त्यांसाठी सेवेसाठी प्रस्तुत केलेली आहे. त्याचा सगळं अ, सगळ्या सैनिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन अ, संदीप बाविस्कर यांनी केलेलं आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.